dhananjay mundeची
राजकीय अपराध. dhananjay mundeंना भगवानगडानं समर्थन दिलंय, पाठिंबा दिला, काय सांगाल?
पाठिंबा दिलेला आहे, समर्थन दिलं, पाठराखण केली त्यांची.
त्याच्यात आवश्यकता आहे, कारण प्रत्येक व्यक्तीच्या भूमिकेवर व्यक्त होण्याने फक्त बातमी होते, बाकी काही होत नाही.
dhananjay mundeंनी राजीनामा द्यावा म्हणून पूर्ण सगळीकडून जो आहे तो दबाव जो आहे तो वाढत चाललाय आता.
मला कळत नाही की हा दबाव कुठे आहे. स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी जर अजून तसा विषय धनंजयकडे केला नाही तर मला नाही लक्षात येत आहे की कुठे दबाव आहे. त्यांनी सांगितलेलं आहे स्वतः अजित दादा पवार यांनी की ह्याच्यामध्ये आम्हाला कुठेही संबंध आढळला तर आम्ही योग्य ती कारवाई करू, संबंध नसेल तर अन्याय व्हायला नको. ही त्यांची भूमिका आहे, हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आणि सर्वार्थाने मुख्यमंत्र्यांचा निर्णय आहे. तर त्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतील, तपास यंत्रणा त्यांना जे काही देतील त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे मला असं वाटतं, कारण आपल्याला कोणालाही त्याच्याबद्दलची गहन माहिती नाही.
नामदेव महाराज शास्त्री यांनी पंकजा मुंडेसाठी भगवानगडाचे दरवाजे बंद केले होते असं प्रकाश महाजन म्हणाले.
हीच बातमी करतो तुम्ही आता.
नाही, ते त्यांचे त्यांचं व्यक्त होत राहतात, त्यांच्या व्यक्त होण्यावर मी कधी व्यक्त होत नाही. ते स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, दुसऱ्या पक्षाचे नेते आहेत.
आता जनतेतून dhananjay mundeंच्या राजीनाम्याची मागणी येते.
ऐकलं मी पण.
pankajamunde आणि गोपीनाथ मुंडे यांना dhananjay munde यांनी त्रास दिल्याचं राजाभाऊ फडनं म्हटलंय.
असं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.